हे हॅलो गाईज, मी Kshitija आणि आज मी घेऊन आली आहे फुल व्लॉग. शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आम्ही जाणार होतो भीमाशंकरला. आम्ही असं ठरवलं होतं की सकाळी लवकर निघायचं, म्हणजे यायला उशीर नको व्हायला, कारण की माझी संध्याकाळी आठ वाजता एक्झाम होती. त्यामुळे आम्ही लवकर उठलो आणि इथे मी माझं आवरत होते. शुभम बाईकमध्ये पेट्रोल टाकायला गेले होते आणि आम्ही बाईकवर जाणार होतो आणि सक्षमला माझ्या मम्मीच्या घरी ठेवणार होतो. तर आमच्यासोबत अजून एक जोडी होती, ते पुण्यावरून येणार होते. ते आले आणि आम्ही साधारण घरातून आठ वाजता निघालो. नंतर आम्ही पूर्ण पॅक झालो होतो, कारण आम्हाला राजगुरुनगरमध्येच पाऊस लागला होता. आणि जाता जाता आम्ही पेटपूजा करायला थांबलो चासमध्ये असणारा फेमस वडापाव खायला. तर तिथे जाऊन आम्ही मस्त गरम गरम वडापाव खाल्ला. असं पावसाळ्यामध्ये गरम गरम वडापाव खायची मजा काही वेगळीच असते, नाही का? नंतर आम्ही तिथून निघालो. पुढे वाडा या गावात चहा प्यायला थांबलो. जसं आम्ही राजगुरुनगर सोडलं ना, तसं आम्हाला काही पाऊस कुठेच लागला नाही. नंतर आम्ही गरमागरम चहा पिला आणि परत निघालो. जाता जाता पेट्रोल पंपावरती थांबलो. शुभमच्या फ्रेंडच्या बाईकमध्ये पेट्रोल टाकायचं होतं. परत पुढचा प्रवास चालू झाला आणि नंतर एका स्पॉटला थांबलो आणि एवढा भारी व्ह्यू दिसत होता तो. मग काय, तिथे फोटो वगैरे काढले
मला वाटलं होतं इथं पाऊस असेल, पण काहीच पाऊस नाहीये. सगळ्या घरातून निघताना म्हणत होते लय पाऊस असेल, लय पाऊस असेल, लय पाऊस असेल. काहीच पाऊस नाही, पावसाचा तपासच नाही अजिबात. इकडे ना जेव्हा जास्त पाऊस असेल ना तेव्हा पूर्ण ढग असतात, पुढचं काहीच नाही दिसत, काहीच. आता तरी सगळं दिसतंय, पण पाऊस असताना मस्त झालं असतं. चला आता पुढचा प्रवास चालू करूया.
आणि परत आम्ही निघालो. तसा आमचा आजचा प्लॅन हा अचानक झाला होता, कारण नुकताच पावसाचा सीझन आणि त्यात आता काही दिवसांनी श्रावण महिना येणार, त्याच्यामुळे खूप गर्दी असणार, म्हणून आत्ताच जाऊन यावं म्हटलं. तर रस्ता एवढा भारी वाटत होता. आजूबाजूला भाताची खाचरं, हिरवीगार डोंगरं, त्यावर पडणारे झरे आणि छोटे छोटे धबधबे, डोळ्यात सगळं टिपण्यासारखं दृश्य होतं. आणि धुक्यातून जाणारा रस्ता एका फिल्मी सीनपेक्षा कमी नव्हता. तर अशा ठिकाणी यायचं म्हटलं ना तर बाईकवरच या, कारण फोर व्हीलरमध्ये एवढा फील येत नाही आणि जो बाईकवरती फील येतो ना तो खरंच खूप भारी असतो. नंतर आम्ही पोचलो तर ट्रॅफिक लागली आणि आम्ही बाईकवरती आलेलो, सो पटकन इकडून तिकडून गाडी घालून निघालो.
फायनली आम्ही पोहोचले आणि इथं गाडी पार्क केलेली आहे.
घरी जातो.
भिजल्यावर जाणारच ना.
मागचा रस्ता चालू आहे का गुप्त भीमाशंकर? चालू आहे ना?
तिथे पोहोचलो नंतर दर्शनासाठी रांग होती, त्यामुळे आम्ही दर्शन घ्यायला थांबलो नाही, कारण आम्हाला जायचं होतं गुप्त भीमाच्या ठिकाणी.
बाकीचे काय डोकून जाते त्याच्यात.
त्यामुळे आम्ही तिथे असलेल्या बाकीच्या देवांचे दर्शन घेतलं, पेशवे कुंड वगैरे बघितलं. तोवर शुभम आणि त्यांचे फ्रेंड उकडलेल्या शेंगा आणि बुट्टा आणायला गेले होते. तर अशा वातावरणात तुम्ही जर हे खाल्लं नाही तर काय मज्जाच नाही. त्या वेळात आम्ही दोघांनी, म्हणजे माझी फ्रेंड आहे तिने आणि मी पेशवे कुंड पाहिलं. धुकं जरी खूप दिसत असलं ना तरी पण थंडी अजिबात नव्हती आणि पाऊससुद्धा नव्हता. नंतर शुभम बुट्टा आणि उकडलेल्या शेंगा घेऊन आले.
गरम नाही.
तर फार गर्दी असल्याने आम्ही दर्शन रांगेत उभा राहिलो नाही.
कितीला भेटले?
आणि आता वाजले होते दुपारचे बारा. तर आता आम्ही चाललो होतो गुप्त भीमाशंकरला, जे की मंदिरापासून फक्त दीड किलोमीटर अंतरावरती आहे. हे मंदिराच्या मागे असा बोर्ड लावला आहे आणि आता आपण इथून जाणार आहोत गुप्त भीमाकडे. आणि तुम्ही बघू शकता की आजूबाजूला किती कचरा आहे. कृपा करून मंदिर परिसर स्वच्छ ठेवा. असा कचरा बघून खूप सारं वाईट वाटतं. तर स्व जाऊ द्या तो पार्ट. तर हे असं घनदाट जंगलातून आपल्याला जावं लागतं. मंदिराच्या बाजूने घनदाट जंगलातून ही वाट आपल्याला सरळ घेऊन जाते गुप्त भीमाशंकरकडे. जवळजवळ मंदिरापासून चाळीस मिनिटाच्या अंतरावरतीच हे ठिकाण वसलेलं आहे. महाराष्ट्राच्या प्रमुख नद्यांपैकी हे एक नदी म्हणजेच भीमा नदी. या नदीचं उगमस्थान भीमाशंकर आहे हे सर्वांना माहीतच आहे. पण असं म्हटलं जातं की भीमाशंकर मंदिराच्या ज्योतिर्लिंगामध्ये भीमा नदी उगम पावते, पण ती तिथून गुप्त होऊन मंदिरापासून जंगलात साधारण दीड किलोमीटर पूर्वेला पुन्हा प्रकटते असं म्हटलं जातं. म्हणून ही जागा गुप्त भीमाशंकर म्हणून ओळखली जाते. भीमाशंकरच्या जंगलामध्ये रानडुक्कर, सांबर, भेकर, माकडे, रानमांजर, रानससा, उदमांजर, बिबट्या, साप, अजगर असे विविध प्रकारचे प्राणी आणि पक्षी आढळतात. इथे सर्वात वैशिष्ट्यपूर्ण प्राणी म्हणजे शेकरू, म्हणजेच उडणारी खार. ही शेकरू खार तांबूस रंगाची असून ती फक्त याच जंगलात आढळते. बिबट्याच्या संवर्धनासाठी येथे वन विभागाने अनेक विविध प्रकारच्या योजना केलेल्या आहेत.
सुंदर असं ढग खाली आलेलं आहे आम्हाला भेटायला. हा.
भीमाशंकर गाव मंदिर परिसरात असलेल्या जंगलास म्हणजेच वनाला डाकिनी देवीचे वन म्हणतात. आजही भीमाशंकरच्या परिसरात डाकिन्या भीमाशंकरम असा शब्दप्रयोग करतात.
वास्तविक डाकरत्न नावाच्या बौद्ध तंत्रग्रंथांमध्ये डाकिनी स्वामीने वाराही देवीस वर दिला असा उल्लेख सापडतो. या ग्रंथामध्ये सदतीस योगिनींचा उल्लेख आहे. साधारण या ग्रंथाची निर्मिती काळ तेराव्या शतकाच्या आसपास मानला जातो. डाकिनी ही तांत्रिक देवता असून हिंदू व बौद्ध दोन्ही धर्मांमध्ये तिला मान आहे. ही गोष्ट तुम्हाला माहीत होती का? नाही ना?
तू या फक्त.
पुढे गेल्यावर आपल्याला साक्षी विनायक गणपतीचं मंदिर बघायला मिळतं. दगडी बुरुजांसह साक्षी मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला पाण्याचे प्रवाह ओलांडावे लागतात. हे गुप्त भीमाच्या स्थळाच्या विरुद्ध बाजूला जंगलात खोलवर आहे. या ठिकाणी काहीतरी भयानक पण पवित्र आहे. लोक दगडी बुरुजांना संतुलित करून या मंदिरात एक इच्छा व्यक्त करण्याचा मनोरंजक विधी करतात. तुम्ही बघू शकता की किती लोकांनी हे दगडी बुरुज किंवा वर्तुळे बनवलेले आहेत. आशा करते की त्यांच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील.
अजून आपला प्रवास चालूच आहे. एक वाजलाय.
अरे रस्ता आहे, माती आहे, माती सगळी. रुचा वल्ल्या घसरडा आहे. थांब.
मला भिजायचं नाही.
गुप्त या मराठी शब्दाचा अर्थ लपलेला असा होतो. गुप्त भीमाशंकर हे भीमाशंकर वन्यजीव अभयारण्याच्या आत सुमारे तीस ते चाळीस मिनिटं चालण्याच्या अंतरावरती आहे. हे मूळ ठिकाण मानले जाते जिथे भगवान शिव भीमा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाले होते. स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की संपूर्ण भीमाशंकर प्रदेशातील सर्वात आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली ठिकाण आहे. इथे कोणतेही भव्य मंदिर नाही, तरी पण हे ठिकाण आपल्याला खूप जास्त ऊर्जा देते. गुप्त भीमाशंकर हे नैसर्गिक खडकात बनलेलं एक लहान शिवलिंग आहे. जवळच्या धबधब्यामुळे त्यावर सतत जलाभिषेक होत असतो आणि या ठिकाणी पोचण्यासाठी भीमाशंकरच्या जंगलातून जाणारी छोटीशी पायपीट सोपी आणि रोमांचक फायदेशीर आहे.
या ठिकाणचे पूर्ण वातावरण कोसळणाऱ्या धबधब्याने आणि आजूबाजूच्या जंगलातील पक्ष्यांच्या आवाजाने जिवंत होते.
खायचं कसं
तिकडनं.
तेच म्हणलं, उतरायला गंमत वाटली, मला चढायला मजा येणार. बाई, असं वाटतं किती लगेच वरती आलो पटकन आपण.
हे मेन आहे.
आता मागं वळून नाही बघायचं, चला पटापट. आता वाजलाय सहा, दीड वाजलाय दीड, आणि मोबाईलला चार्जिंग पस्तीस टक्के फक्त.
लगेच.
हो, आणि फायनली मी आता व्हिडिओ इथंच बंद करते, नंतर भेटू आता, बाय. हे आवाज कसा येतो? बरोबर दीडला निघला होता, फक्त अर्धा तास पण नाही लागला आम्हाला जायला. आणि जायला एवढा वेळ लागला, जवळजवळ एक तास लागला.
पाय आता चांगलेच दुखायला लागलेले आहेत माझे. हा.
म्हणजे उतरायला काही वाटत नाही, पण चढायला अंबार जीव जातो. खा जाताना जास्त उतर होता, त्यामुळे काही नाही वाटलं. आणि आता येताना चढ होता, पाय मजबूत दुखायला लागले. आणि ते गरम होते आता, एवढं धुकं सुद्धा धुकं आहे तरी पण गरम होते. आणि ते आहे भीमाशंकरचं मंदिर.
लाल हनुमान पेढा स्टॉल.
अगं आम्ही इथून प्रसाद घेतला, हंड्रेड रुपीजला एवढा भेटतो.
पावतो हा द्या आणि हा.
महाराष्ट्रातील लोकांचा असा विश्वास आहे की पुण्याजवळील भीमाशंकर मंदिर हे ज्योतिर्लिंग मंदिर आहे, परंतु आसाममध्ये आणखी एक भीमाशंकर मंदिर आहे ज्यावर त्यांचा ठाम विश्वास आहे की ते खरेच ज्योतिर्लिंग मंदिर आहे. शिवपुराणात उल्लेख केलेली ठिकाणे कामारूप आणि डाकिनी टेकड्या गुवाहाटी आसाममध्ये आढळतात. पण महाराष्ट्रीय लोकांचा असा विश्वास आहे की डाकिनी टेकड्या महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वताच्या या प्रदेशांचा संदर्भ घेतात. महाराष्ट्रातील भीमाशंकर मंदिराबद्दलच्या इतर अनेक कथा आहेत. या विषयावर हिंदू आणि विद्वानांमध्ये मतभेद आहेत. काही लोक ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात असल्याचे मानतात, तर काही शिवपुराणात नमूद केलेल्या अचूक स्थानांवर आधारित ते आसाममध्ये असल्याचे मानतात.
हळू घेणार राजा, प्लीज. शुभम प्लीज.
तरीही पुण्याजवळील भीमाशंकर मंदिराला भेट देणे हा एक जीवन बदलणारा अनुभव आहे.
इकडे नाही सांगितलं.
एवढं खरं नाही आपलं.
स्टार्टर मध्ये नाही घ्यायचं शिवाय स्टार्टर काहीच नाही घ्यायचं. यांनी इथे हिंदी, इंग्लिश इंग्लिश, मराठी, हिंदी. व्हॉइस बार किती टोळडा.
भूक लागलाय मजबूत आता.
ए, तो किती घ्यायचा तो पिझ्झा याचा?
आणि त्याच्या ना
बाळा,
एटी सिक्स झाले. चला आता आम्ही निघालो रिटर्न जायला.
आमच्या पोपटचा फोटो काढ, पोपटचा.
ती ओळखून देणार.
पोपट. मी अरे पोपट आला व्हिडिओ मध्ये.
आता येऊ दे, येऊ दे की कोण ओळखणार.
छत्री छत्री.
पाऊस बरे बाबा, येतो जातो येतो जातो, पटा पटा पटा. इथे जेवलो आम्ही. हो गाय.
तर कसा वाटला तुम्हाला हा भीमाशंकरचा व्लॉग? शेवटपर्यंत बघितला असेल तर खरंच मनापासून धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि तुमचं असंच प्रेम राहू द्या. तर नंतर आम्ही जाता जाता ज्या ठिकाणी थांबलो होतो चहा प्यायला, परत त्याच ठिकाणी चहा प्यायला थांबलो. आणि इथंच मी माझ्या व्लॉगचा व्हिडिओचा शेवट करते. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.